पक्ष फोडल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं 2022 मध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला शिवसेना हा मूळ पक्ष आणि धनुष्यबाण दिला आणि ठाकरे गटानं आयोगाच्या या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. त्यानंतरपासून आजपर्यंत या संदर्भातला जो निकाल आहे तो प्रलंबितच असल्याचं पाहायला मिळतं. गेल्या 3 वर्षांपासून सातत्यानं तुम्ही सर्वजण सुद्धा या सततच्या सुनावण्यांच्या बातम्या पाहताय आणि न्यायाच्या प्रतीक्षेत असल्याचं सुद्धा आम्हाला पाहायला मिळतंय, पण सुनावणी पुढे जाण्याव्यतिरिक्त काहीच घडत नाहीये. आता या दरम्यान अनेक निवडणुका झाल्या, निकालही लागले, पण या निकालाचा म्हणजे या घटनेचा, या प्रकरणाचा निकाल मात्र सर्वोच्च न्यायालयामध्ये काही करता लागत नाहीये. आणि आज याच सगळ्याबाबतची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन मी तुमच्या पुढे आले आणि ती म्हणजे आजपासून शिवसेना पक्ष आणि चिन्ह या प्रकरणाची जी अंतिम सुनावणी आहे त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरुवात होते आणि तुम्हा सर्व शिवसैनिकांचे डोळे निश्चितच या सगळ्या सुनावण्यांकडे होते, तसेच पुढेही राहणार आहेत हे आम्हाला माहिती आहे. नेमकं काय घडणार आहे आज सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेचच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर मी म्हटल्याप्रमाणे आजपासून शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणीला सुरुवात होतीये. हा पक्ष शिंदेंचा की ठाकरेंचा याबाबतच्या निर्णयाची ही लढाई आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठापुढे आज कार्यतालिकेतील 19व्या क्रमांकावर ही सुनावणी होणार असून त्याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. उत्तर या सगळ्याचं आपल्या सर्वांना माहिती आहे, पण ही जी लढाई आहे ती कायदेशीर लढाई आहे आणि त्यामुळे त्यात कोण जिंकतं हे महत्वाचं आहे. शिवसेना हा मूळ पक्ष आणि त्याच्या चिन्हाची ही लढाई म्हणजे विशेषतः ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अस्तित्वाची लढाई आहे. अनेक निवडणुका झाल्या पण त्या जे मूळ चिन्ह आहे किंवा जो मूळ पक्ष आहे त्याशिवायच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. परंतु लवकरात लवकर याचा निकाल लागावा यासाठी आता निर्णयाकडे, या सगळ्याच्या निर्णयाकडे शिवसेनाच नव्हे फक्त तर महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलेलं पाहायला मिळतं. बघा, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या 2022 मधील निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये ठाकरे गटाकडून जो आव्हान आहे ते देण्यात आलं आणि त्या संदर्भातली याचिका दाखल करण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याच नावानं या संदर्भातली याचिका ही सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय हा पूर्णपणे असंवैधानिक आणि पक्षपाती आहे, तो निर्णय रद्द करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. याच सोबत शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र न ठरवण्याच्या निर्णयाला विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयाला एका स्वतंत्र याचिकेद्वारे आव्हान सुद्धा देण्यात आलंय. मात्र गेल्या 3 वर्षांपासून हे सगळं प्रकरण प्रलंबितच राहिल्याचं आपण पाहतोय. पण आज अखेर आजपासून या याचिकेवरची जी सर्वोच्च न्यायालयातली अंतिम सुनावणी आहे त्या सुनावण्यांना तर सुरुवात होतीये.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयामध्ये याबाबतचा अंतरिम अर्ज सुद्धा दाखल करण्यात आलाय. लक्षात घ्या की हे प्रकरण हे निकाली न निघाल्याचा फायदा हा शिंदेंना लोकसभा आणि विधानसभेमध्ये सातत्यानं झालेला पाहायला मिळतो आणि ठाकरेंनी उलट या पक्ष आणि चिन्हाशिवाय, आपल्या मूळ पक्ष आणि चिन्हाशिवाय ही निवडणूक सगळी लढलेली पाहायला मिळते. त्याचा किती फायदा आणि तोटा कुणाला झाला हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे किमान आगामी निवडणुकांमध्ये तरी शिंदे गटाला पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह वापरण्यापासून रोखावं अशा पद्धतीची मागणी ही ठाकरेंकडून अंतरिम अर्जाद्वारे करण्यात आली आहे. आता या सगळ्या याचिकांवर न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील जे खंडपीठ आहे ते अंतिम सुनावणी आपली सुरू करणार आहे आणि यातून काय निकाल समोर येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. 3 वर्ष हा निकाल का प्रलंबित राहिला या संदर्भामध्ये आदित्य ठाकरेंनी जो एक प्रश्न विविध माध्यमातून विचारला होता त्या संदर्भामध्ये एका मराठी वृत्तवाहिनीनं थेट तो प्रश्न चंद्रचूड यांना विचारला, जे तेव्हाचे सरन्यायाधीश होते. तर त्यांनी असं उत्तर दिलं होतं, आपण सर्वांनी पाहिलं की अनेक प्रकरणं ही वर्षानुवर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असतात आणि आम्ही जास्तीत जास्त निकाली काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण इतका जो काही एक भार आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य होऊ शकलं नाही अशा पद्धतीचं एक काहीतरी टोलवाटोलवीचं उत्तर हे चंद्रचूड यांच्याकडून आल्याच्या प्रतिक्रिया नंतर ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सुद्धा आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे बुधवारी म्हणजेच आज ठाकरेंतर्फे ज्येष्ठ वकील kapil sibbal हे न्यायालयामध्ये अंतिम युक्तिवाद या संदर्भातला करणार आहेत. ठाकरेंकडून न्यायालयामध्ये या आधीच सविस्तर लेखी म्हणणं आणि पक्ष निवडणूक चिन्हासंबंधीची बरीचशी कागदपत्रही सादर करण्यात आली आहेत. त्यामुळे आता तरी सुनावणी लवकर पूर्ण होऊन खऱ्या शिवसेनेला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठाकरेंच्या शिवसेनेकडून व्यक्त करण्यात येते. आता या सगळ्या प्रकरणी वकील asim sarode यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. asim sarode असं म्हणतात की पुन्हा पुन्हा अशी तारीख मिळणं आणि या संविधानिक विषयावरील सुनावणी पुढे ढकलली जाणं हे दुःखद आहे आणि सरोदेंनी याविषयीची खंत व्यक्त केली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, लवकर म्हणजे स्थानिकच्या पूर्वी खरोखरच या प्रकरणाचा निकाल लागेल का? स्थानिकच्या पूर्वी ठाकरे किंवा शिंदे या दोघांपैकी कुणाच्या बाजूने हा निकाल लागेल आणि खरोखरच स्थानिकच्या पूर्वी हा न्याय मिळेल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना, एक शिवसैनिक म्हणून तुमच्या गेल्या काही वर्षांमधील ज्या काही भावना असतील आम्हाला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दरम्यान या अंतिम सुनावणी संदर्भातील ज्या काही अपडेट्स दर दिवशी आमच्यासमोर येतील त्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. तुमची मतं नोंदवायला विसरू नका. तुर्तास थांबते. धन्यवाद.